नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे नवरात्री यवतमाळच्या देवी दर्शनाचाच आहे आणि तो पार्ट टू आहे. तर चला देवी दर्शन करूयात. बाकीच्या जे देवी देवी दर्शन उरले होते म्हणजे व्हायचे होते ते करूयात. पण काय आहे ना, हे दुसऱ्या दिवशी गेलो होतो आम्ही. एक देवीचं दर्शन घेतलं इथे आणि ते थोडं महाप्रसाद वगैरे पण चालू होता, छान महाप्रसाद वगैरे पण घेतला आम्ही. मग त्याच्यानंतर आहे ना लगेच पाऊस लागलं म्हणून बाकीच्या देवी काही बघायलाच मिळाली नाही, त्यांचं दर्शन काही झालंच नाही, कारण की अद्दू पण होती बाईकवर ओलं होत म्हणजे पाहता येणार नाही म्हणून आम्ही घरी गेलोत. कारण की बाकीचे दिवस आहेत, बाकीच्या दिवसात कधीही पाहता येईल आपल्याला, म्हणून इथली ही जी देवी आहे ना तिथलं दर्शन घेतलं, आम्ही घरी गेलोत. मग नंतर दोन दिवस कंटिन्यू पाऊस होतं. त्याच्यानंतर मग आम्ही तिसऱ्या दिवशी पुन्हा गेलो देवी पाहायला. ते सगळे क्लिप्स आहेत, मी या व्हिडिओला पण जास्त व्हॉईस ओव्हर करणार नाही, जसं आहे ना प्रत्यक्षात तसं तुम्ही बघा. पण जिथे जिथे म्युझिक वगैरे असेल तिथे तिथे मी व्हॉईस ओव्हर नक्कीच करणार, कारण की तुम्हाला माहीतच आहे कॉपीराईट इश्यू असतं आपलं म्हणून. तर ही बघा, ही देवी इतकी सुंदर दिसत होती, खूप अख्ख्या सगळ्या देवी खूप सुंदर दिसत होते. त्यांचं पेंडॉल वगैरे खूप सुंदर बांधलं होतं त्यांनी. आणि हा जो क्लिप्स आहे ना तो देव दोन दिवसानंतर आहे, कारण की पाऊस कंटिन्यू होतं तर गे गेलोच नाही आम्ही. मग ह्या दिवशी चांगलं ऊन वगैरे चांगलं होतं वातावरण, तर मग या दिवशी छान पटकन स्वयंपाक केला, पटकन तयारी केली आणि निघालो. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत बघा संपूर्ण यवतमाळची जी देवी आहे ती किती सुंदर आणि अख्खा यवतमाळात किती गर्दी असते नवरात्रात. तर चला.
हरि ओम ओम भद्रं भवन्ति मानो मध्यारी निगदार्जुगन्धो द्योः शान्तिरन्तरिक्षो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगौ शान्तिः शान्तिरेव शान्ति शाभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. तत्कर्म प्रधान देवता देवी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती समन्वित त्रिगुणात्मिका जगदंबिका.
तरी इथे पण गाणंच चालू होतं, तर इथे पण मला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे. इथे पेंडॉल वगैरे सिम्पल होतं, पण देवी इतकी सुंदर होती ना, खरंच एक से एक म्हणजे देवीचे जे रूप आहे ना, खरंच एक से एक बडकर आहेत. म्हणजे पाहता क्षणी पाहतच राहावं असं आहे. प्रत्येक देवी, प्रत्येक देवीचं स्वरूप खूप सुंदर आहे. आणि इथे आहे ना म्हणजे दर्शन घ्यायची चांगली त्यांनी सोयी करून करून ठेवली, कारण की प्रत्येकीकडे जा खूप गर्दी वगैरे राहते, पण इथे छान लाईनशीर जायचं होतं आणि दर्शन घ्यायचं होतं असं होतं ते. आणि ही जी देवी आहे ना, ही असं छोटंसंच पेंडाल होतं त्यांनी तर टाकलं वगैरे होतं, पण देवी इतकी सुंदर होती ना, झुल्यावर बसून आहे, तुम्ही बघालच आणि दिसतच आहे देवी तुम्हाला, इतकं सुंदर दिसताना ते मॅक्स मागचं बॅकग्राऊंड वगैरे हिरवं वगैरे, म्हणजे जंगलात अस आपले देवी वगैरे असतात ना रानात जंगलात, तर तसं आहे ते. आणि रानात बघा छान झुल्यावर बसून आहे, खूप सुंदर असं दिसत आहे ती, तिचं रूप आणि ती रेड साडी वगैरे घालून आहे. तर ह्यानंतर गेलो आम्ही पुन्हा एक देवी बघायला. इथे पण डेकोरेशन वगैरे खूप सुंदर होतं, ते समोर दिसेलच. तर चला बघा तुम्ही.
शांत आणि निश्चल. उपस्थित जनसमुदायाला त्यांनी अखंड नामस्मरणाचा संदेश दिला. भगवान श्री विष्णू यांच्या रूपाचे वर्णन तुकोबाराया करू लागले. उपस्थितांना प्रणाम करून या गरुड रूपी विमानात बसून तुकाराम महाराज वैकुंठ धामाकडे मार्गस्थ झाले.
तर इथे पण खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं आणि इथे आहे ना आतमध्ये आपले वारकरी संप्रदाय दाखवले होते, म्हणजे तो थीम केला होता त्यांनी, विठ्ठलांचे वारकरी वगैरे असं त्यांचं म्हणजे त्यांनी दाखवलं होतं, पंढरपूरचं वगैरे असं असं त्यांचं थोडं थीम होतं. आणि हे वॉटरफॉल बघा, इतकं सुंदर दिसत होतं ना, खरंच खूप सुंदर वाटत होते ते वॉटरफॉल. आणि इथली देवी आहे ना, देवी पण खूप सुंदर आहे बरं. मी व्हॉइस ओव्हर करत आहे, अद बाजूला अद्दू आहे, तर तिचं मध्ये मध्ये आवाज येईल, तर <laughs> तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तर हे बघा, तर हे बघा खूप सुंदर अशी देवीचं रूप आहे, म्हणजे खूप असं प्रत्यक्षात बघितलं ना खूप सुंदर वाटतं. तुम्हाला मोबाईलमध्ये किती अनुभवता येत आहे किती नाही ते मला नाही माहिती, पण तुम्ही बघा प्रत्यक्षात इतकं सुंदर दिसत आहे ना ती देवी. आणि इकडे विठ्ठल, आपले विठ्ठलांचे वारकरी, हे बघा दोन मुली फुगडी घालतात, म्हणजे असं वारकरी संप्रदाय असं ते असतं ना थीम, ते दाखवलं आहे त्यांनी आणि खूप सुंदर दिसत होतं प्रत्यक्षात तरी. तर इथे पण थोडंफार म्हणजे साऊंड गाणं वगैरे होतंच चालू, म्हणून मी थोडं व्हॉइस ओव्हर करत आहे, नाहीतर जसं होतं मी तसंच दाखवायला मला आवडलं असतं, पण त्याच्या म ते गाण्यामुळे मला पॉसिबल होत नाही आहे, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर असं होतं ते पेंडॉल आणि बाहेर पण खूप सुंदर बांधलं होतं त्यांनी, मंदिर टाईपच असं. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल, खूप सुंदर डेकोरेशन होते आणि डेकोरेशनसुद्धा खूप खूप सुंदर करतात यवतमाळमध्ये. आणि ह्यांना बाजूलाच आहे ना आपले संत लोक असतात ना, त्यांची गाथा पण इकडे सांगत होते, तुम्ही ऐका थोडे.
वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला. पंढरपूरचे विठोबा हे संत तुकाराम महाराज यांचे आराध्य दैवत होते. संत तुकाराम महाराज यांनी आपल्या कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचं कार्य केलं. भागवत धर्माचा कळस होण्याचं भाग्य त्यांना लाभलं. महाराष्ट्राच्या हृदयात अभंग रूपाने ते स्थिरावले.
यवतमाळमध्ये आहे ना यावर्षी एक गंमत पण आहे, ते म्हणजे भुतिया गुफा बनवलेला आहे. त्यात आम्ही गेलो होतो, पण त्यात ऑफकोर्स भुतिया गुफा म्हणजे भूतं वगैरे असणारच, ते मुलंच आहेत घाबरवण्यासाठी लोकांना. पण अद्दू घाबरत होती म्हणून तिथून लगेच बाहेर पडालो आम्ही, कारण की रिक्स घ्यायला नको. अद्दू म्हणजे घाबरली वगैरे असती तर आम्हाला <laughs> मागात पडलं असतं म्हणून. आणि मग देवी बघायला जाता जाता इथे दिसलं सेल, आणि सेल दिसलं मी जाणार नाही असं होणारच नाही, मी नाही प्रत्येक स्त्री जातेच तिथे. तर थोडंफार नजर फिरवूयात म्हणून तिथे गेलो होतो. खूप होतं सुंदर सुंदर सेल्स होते, कपडे म्हणजे सेल्समध्ये का आपले कपडे, सगळी घरातली सामानं वगैरे सगळंच असतात. तर बघितलो आम्ही, खूप फिरलो तिथे, फिरून फिरून मग खाली हाती यायचं का म्हणून एक मी डेली यूजसाठी घरी पॅन्ट पण घेतला होता, प्लाझो घेतलं होतं, एकच वस्तू घेतलं, बाकीचे फक्त बघत होतो की काय होतं काय नाही. पण होती छान छान तिथे ड्रेस, बाकीच्या सामान. आणि ही बघा गार्डनमध्ये लावायला वॉटरफॉल वगैरे असं खूप सुंदर सुंदर तिथे वस्तू होत्या. पण आम्ही काही घेतलं नाही, आम्हाला पुन्हा देवी बघायचं होतं म्हणून तिथे थोडंफार सेलचं दर्शन घेतलं देवीसोबत. मग आम्ही गेलो दुसरी देवी बघायला. आणि हे बघा इकडे इतके सुंदर सुंदर चिनी मातीच्या ज्या कप होते ना, ती कम ती पण खूप सुंदर होते. तर ही बघा आम्ही आलो दुसऱ्या देवीजवळ आणि इथे पण गाणंच चालू होतं. पण इथे बघा एंट्रन्स असं होतं, छान लाईटिंग वगैरे केलं होतं त्यांनी. इथे पण दरवर्षी आहे ना खूप खूप सुंदर डेकोरेशन असते. आणि इथे हे बघा यावर्षी आहे ना केदारनाथचं त्यांनी थीम केला आहे, खूप सुंदर दिसत आहे. प्रत्यक्षात मंदिर जसं दिसतं ना, मी तर केदारनाथला गेले नाही, पण मी व्हिडिओमध्ये आणि फोटोजमध्ये वगैरे जसं बघते ना, प्रत्यक्षात त्यांनी तसंच बांधण्याचा प्रयत्न केला आणि ते दिसतही तसंच आहे. तर इथे पण गर्दी होती थोडीफार, थोडीफार काही खूपच गर्दी होती, देवी बघायला आलेले लोक होते खूप सारे. आणि हे बघा इतकं सुंदर दिसत होतं ना ते डेकोरेशन बाहेरून, खूप सुंदर दिसत होतं. आणि हे ना इथे मध्ये इथे पण चांगली व्यवस्था होती दर्शनाची, म्हणजे लाईनशीर इथे प्रत्येकच वेळे आहे ना लाईनशीरच जायचं असतं, म्हणजे लोकांना धक्काबुक्की नाही, गर्दी नाही असं, तर असं बरं आहे. आणि इथे आहे ना मध्ये चालताना तुम्हाला सांगते बर्फ होतं मध्ये, त्यांनी बर्फ टाकून ठेवलं होतं थोड्याशा जागात आणि त्या बर्फावरून जायचं होतं असं होतं ते. मी दोन पावलं बर्फावरून चालले, मग बाजूने चालले, कारण की खूप थंड वाटत होतं ते. आणि इकडे बघा आपले ज्योतिर्लिंगांचे आहे ना म्हणजे दाखवलं आहे त्यांनी थीम. आणि बघा पिंड वगैरे तुम्हाला दिसत असेल पूर्ण गोल असं आपले जे ज्योतिर्लिंग आहे त्यांचं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलं होतं. खूप सुंदर होतं हे पिंड वगैरे त्यांनी केलं ना ते थर्माकॉलचेच आहे, पण असं बघितलं ना तर असं वाटत आहे की खरं खरं आहे की काय असं वाटत आहे, पण हात लावून बघितलं तर ते थर्माकॉलचे होते, कारण की खरे पिंड तर एवढे आणू शकत नाही ना त्यांनी, कारण की डेकोरेशन आहे ते होऊ शकत नाही तसं. आणि इथली पण देवी आहे ना खूप सुंदर होती. आतमध्ये बघा असं वगैरे डेकोरेशन केलं होतं. इथे पण आहे ना दरवर्षी खूप खूप सुंदर डेकोरेशन करतात आणि प्रत्येक थीम प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम असते. आणि इथे आहे ना गरबा पण चालू होता इथे, पण ते व्हिडिओ मी घेऊ शकले नाही कारण की अलाव नव्हतं. म्हणजे तिथे त्यांनी सांगितलं होते तर काकांनी की व्हिडिओ वगैरे अलाव नाही आहे, तर मग मी काढलं नाही व्हिडिओ वगैरे. आणि ही बघा देवी आपली किती सुंदर दिसत आहे. छान थोडा वेळ गरबा ब गरबा वगैरे बघितलं तिथे, मग घरी गेलो कारण की उशीर पण खूप झाला होता आणि अद्दू पण झोपेला आली होती. तरीही देवी बघायचे बाकी आहेत बरं का, ते देवी मी तुम्हाला पार्ट थ्रीमध्ये दाखवते. तर असं होता आजचा हा व्हिडिओ आणि असं होतं आजचं देवी दर्शन. हे बघा समोर वॉटरफॉल पण त्यांनी लावलं होतं, खूप सुंदर दिसत होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, देवी यवतमाळचे जे देवी आहे त्यांचं डेकोरेशन आहे ते कसं वाटलं, मी थोडंफार तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आणि कॉमेंटमध्ये प्लीज जय माता दी लिहायला विसरू नका जे कोणी बघत असतील ते. आणि प्लीज जे कोणी नवीन आले असाल प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.